सहा कमी होत आहे, बाइंडिंग व्यवस्थित झाली. आता हे कायम राहील, कमीत कमी दहा वर्ष राहील. आपल्या कामात पडतो. YAVATMAL जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब डॉक्टर पवन बनसोड साहेब, त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली YAVATMAL पूर्ण जिल्ह्यातील गंभीर गुन्हे असणारे, दाखल असणारे आरोपी, यामध्ये भारतीय हत्यार कायदा, त्यामध्ये एन डी पी एस म्हणजे अंमली पदार्थ विरोधी कायदा, त्याच्यामध्ये सक्रिय निगराणी बदमाश, त्याचप्रमाणे मालमत्तेचे गुन्हे करणारे, जबरी चोरी, दरोडा, अवैध दारू विक्री यासारखे गुन्हे करणारे आरोपी पोलीस स्टेशनमधून सर्व ठिकाणी या ठिकाणी बोलवण्यात आले होते. आगामी लोकसभा निवडणूक अनुषंगानं ही एक एक, एक, एक प्रतिबंधक कारवाई आहे. यामध्ये आपण सर्व आरोपींचे चांगल्या वर्तणुकीचे बॉन्डसुद्धा घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे इंटरव्हेन्शन फॉर्मसुद्धा भरून घेतलेले आहेत. आगामी लोकसभा निवडणुका या शांतपणे व्हाव्या हा यामागे यामागे माननीय एस पी साहेबांचा उद्देश आहे आणि त्या हेतूने आजची ही विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण दोनशे दहा वेगवेगळ्या गुन्हे दाखल असणारे आरोपी या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जवळपास साठ लोकांचे चांगल्या वर्तणुकीचे बॉन्ड घेतलेले आहे आणि एकशे साठ आरोपींचे या ठिकाणी आपण इंटरव्हेन्शन फॉर्म भरून घेतलेले आहे.